आपण उभा आहोत, प- माझ्या पाठीमागे जो पाहताय तो खर्ड्याचा किल्ला, त्याला बसवपट्टण असंही म्हटलं जायचं. सुलतानजी निंबाळकरांनी सतराशे पंचेचाळीस साली बांधलेला हा किल्ला. मात्र या किल्ल्याचं, खर्ड्याच्या किल्ल्याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे मराठ्यांचा शेवटचा विजय याच ठिकाणी मिळाला. तर तो म्हणजे अकरा मार्च सतराशे पंच्याण्णवला मराठे आणि निजाम यांच्या दरम्यान झालेलं हे युद्ध, ज्या युद्धामध्ये मराठ्यांना अप्रतिम अशा प्रकारचे यश मिळालं आणि निजामाला पराभव स्वीकारावा लागला. निजामावर आपण खंडणी बसवली. मात्र त्यानंतर थोड्याच दिवसामध्ये मराठ्यांचाच त्या ठिकाणी ती मराठेशाहीचा अठराशे अठराला अस्त झाला आणि जो निजाम होता तो शेवटपर्यंत टिकून राहिला. मात्र हा जो काही किल्ला आपण पाहतो, खर्ड्याचा किल्ला, हा मराठ्यांच्या शेवटचा विजयाचा प्रतीक म्हणून या किल्ल्याला महत्त्व आहे.